करा. ह्या बघा आमच्या आई. आई आणि मी चालली. राजा पण आला. चल राजा.
फणस आहेत काय ग?
हा आहेत, बारीक बारीक आहेत. राजा पण आला बघा. तो बघा, तो बघा, तो बसलाय तो.
हो, वा वा वा.
तो बघा उडी मारला.
मस्तच आहे ना बारीक.
तो बघा चढतोय कसा. आया आया, तो बघ, तो जाऊन बसला. राजा गेला आंघोळ करायला. होय, आपण पोहायला ना आलं. राजा चल ये लवकर. चल. आई खूप बघताय. भेटलं पण ना खूप दगडी खाली. हे बघा, आले आले लगेच भेटलं.
दे पिशवी.
नाही ना, जाम आहे. म्हणजे दिवसाचं रात्री ह्या दगडी खाली जातात का?
दिवसाचं पण भेटतात.
ती अंडी पण आहेत कसली तरी ती बघा.
ती खुब्याचीच आहे.
खुब्यांची. हे बघा खुब्यांची अंडी. चला चल या.
ते बघ एवढं भेटले त्या.
हे बघा.
मस्त
हम्म. तरी मस्त भेटतात इकडे पण. तो बघा एक पुढे. हे बघा.
हे आपल्या पाण्यात
पाण्याच्या साईडला असतात ना. राजाचा मनच नाही आहे यायचा, त्याला पाण्यातच काय उडी मारायला बघतोय. त्याला असं वाटलं आपण पण पोहायला आली. बघा कसरून कसरून बघा कसं जाल्याला टांगलाय. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला ते कमेंट करून सांगा. तर एक बारीक भेटला मला. आणि बघा एक ती घ्यायची. आई जास्त हॉटेलमध्ये असतात तर त्यांना यायला नाही भेटत, तर आज भरपूर वर्षांनी आलेत.
10 वर्षांनी तरी आलं असेल का?
जास्त जास्त. राजाला मजा आली या.
पेंढरीचं झाड आहे ते.
हे दिवसाचं असं दगडी खाली असतात.
मोकले होते
मला भेटतात ते बारीक बारीकच भेटतात, मला बारीक बारीकच भेटतात. राजा कुठे गेला? राजा हा बघा एवढा मोठा खूप हा बघा कसं बसलाय. हा नाही.
हो, ती बारीक बारीक आहेत ना ती.
हे उन्हातून वाटतं येतात दगडी खाली ना. राजाला तर भरपूरच आनंद झालाय.
हो, उद्याच मारते खुब्याची, खुब्यांची.
खुब्यांची ना.
हो.
हो, खुब्यांची अंडी.
तिथनं जात आहे तिथनं आता, पण ती गुंजवून आहे ना रस्ता.
मग दुसरा नाही रस्ता.
आहे आता हा इथनं जाऊ. होय.
आम्हाला जायचं आहे भाटीवर, पण तो रस्ता काय वाट मोकली नाही आहे, बंद केलं नाही.
ना आता शेती करीत नाही ना.
आता शेती करत नाही.
दोनशे 200 लोक करतात.
इथे पहिली शेती असायची, ही सर्व शेतीच आहे, पण आता लोक करत नाही म्हणून वसाड टाकलेली आहे.
बघा, हे हुंबराच आहे.
त्यांना पानाना बघ.
ते काय फोडं फोडं आलीत ना का?
आले तो पानाना ही बघ किती इकडून.
खराब झाली असतील ना?
नाही, खराब नाही.
शेती केलेली आहे तेव्हा बुंजवलून ना. हे कुणाची? रवीनानांची ना? शेतामध्ये पाणी जायासाठी पाट काढतात. हे बघा, म्हणजे पाऊस ज्या वेळेला नसेल त्या वेळेला पाणी असा पाटाने जातो असं. त्या खालच्या साईडला मगाशी दाखवले, त्या साईडला शेती आहे, त्या शेतामध्ये जाईल. इकडे आमचा शेत होता, पण आता नाही करत आम्ही, दुसरीकडे करता. दुसऱ्या ठिकाणी करता. आणि या साईडला सर्वांनी शेती टाकले म्हणून आम्ही पण टाकले.
बघ पहिली मी राहते हो. किती काम करायची.
इकडे ना तुम्ही बोलता काम करायच्या, मग इकडे आई एकट्या यायच्या, ही पूर्ण शेती एकट्या करायच्या.
हा सगळा जंगलच आहे बघ.
हो, ही एवढी शेती आम्हाला टाकावी लागली कारण आजूबाजूला कोण शेती करत नाही.
त्याच्या तो तो तिकडचा हा माल हा आपला पहिला.
हे बघा, ही सर्व आमची शेती, पण आता करत नाही कारण इकडे आजूबाजूला कोण नाही शेती करत नाही. डुकरांच्या मुलं आम्हाला शेती सोडावी लागली. कसं लाईनीमध्येच आहे.
हे बघ. हे छोटं छोटं आहे.
हे बघा कसं लाईनीमध्येच आहे.
पाणी खाजायला रे.
खजून नको ना पाणी, मग दिसत नाही. तो बघा तिथे पण आहे.
पाणी उगाच खजवला.
आपण वरून चालत आलो ना तेव्हा तो पाणी खजूर झाला.
कातला जाऊ.
चिंबोरी असेल ना?
इथनं सावकाश चढ. ही बघ खवणीची भाजी Priyanka.
हो, ही बघा खवणीची भाजी. ही भाजी करून खातात, मस्त लागते.
ही बघ, घे ना इकडे.
हाय.
घेतो ह्यातनं. ही बघ.
हो, आली हा बघा उभा कसा राहिला.
हा येतो ह्यातनं बघ.
हे बघा इथं पण आहे.
येऊ नको आता.
आहेत ना? चला या.
या बघा, आई चढताना चढल्या, पण आता यायचं बंद झालं.
खूप घे, खूप घे.
हा. द्या, माझा हात पकडा.
नको.
या.
चल.
द्या द्या.
चल. हे गाजरात ना नाही हो दिसत. गाजर आहे ना.
मासं पण आहेत बारीक बारीक.
हो, ही बघ भाटुरल्या, ही बघ, ही बघ, तुझ्या आंगड्या मारले.
हे बघा, हे एकदम बारीक बारीक मासं आहेत. आता कापणीपर्यंत तयार होतील.
कापणी परत का आता होतील बघ.
हम्म.
आहे.
मासं ना बारीक बारीक आहेत. हां.
अगं, इथनं बांध होता.
हम्म.
हे बघ, दोन भेटलं. हा पान उचल असतील.
पानाखाली.
पानाखाली जाम असतात. हाय.
ना, नाही ना. हे बघा, खुब्यांसाठी आई टोक्या बनवतात. पहिली लोक काय पिशवी वगैरे नाही घेऊन गेली तर अशी पानांचा टोक्या बनवतात आणि त्याच्यामध्ये खुबं वगैरे काय भेटेल ते अशा वस्तू टाकतात.
हे बघ, ह्याच्यात खूप घे ना, त्याच्यात रेनकोट घे.
हे बघा, अशा प्रकारे. आणि आतमध्ये खोल बघा किती आहे. ह्याच्यामध्ये आता आम्ही खुबं टाकणार आहे आणि छत्री आणि रेनकोट त्या पिशवीमध्ये टाकणार आहे. तर पहिली लोक पिशवी वगैरे काय घेऊन नाही जायची, तर ह्याच्यामध्ये टाक.
दे इकडे.
तर हे बघा, हे बघा किती खोल. ह्याच्यामध्ये आम्ही आता खुबं टाकणार आहेत आणि त्याच्यामध्ये रेनकोटने पिशवी, छत्री. हे एवढे आम्हाला भेटलं खूप.
आपण भेटून जात होतो तिथे.
जायचं ना तर घरी.
हो, चला.
भरपूर भेटले आपल्याला ना.
ठीक आहे.
येते. हे बघा, पूर्ण आता जागा आहे की नाही जायला काय माहिती नाही. वाट बंद झाली आहे आई बोलतात. बघूया आता.
जायचं.
कुड्याची फुलं, ह्यांच्या शेंगांची भाजी करतात, पण ह्याच्यावरती नाही झाले. हे बघा, मस्तपैकी. हे बघा किती झाले तांदूळ.
इकडे इकडं काढते
हे बघा, पूर्ण त्या झाडाच्या बुंदामध्ये एवढ्या तांदूळ अलबी झाले.
म्हणजे साजलाय हो.
हे बघा.
देवान साजलाय.
हे काय लोक अशी भाजी बनवतात, पण मी कधी बनवली नाही, त्याच्यामुळे काय बनवत नाही.
अरे हा साजलाय हो. हवो हवो.
ह्या बघा कशा मस्तपैकी अशा एका ठिकाणी पूर्ण अशी गोल फिरून असं राहून.
यांची भाई तू नक्की बनवीत असेल ग.
हे बघा, हे अशा हलवे छोटे छोटे.
हम्म.
हे बघा, आपल्याला एवढे भेटले खूप आहे. हे बघा, आपण खूप बॉईल करायला ठेवलेले आहेत. मस्तपैकी बॉईल करून घेऊ आपण, त्याच्यानंतर काढू. हे बघा, हे अशा पद्धतीने काढायचं आणि इथून मधून कट करायचं.
मैं जो बात बताने जा रहा हूँ उससे भी ज्यादा जरूरी है, इसलिए ध्यान से सुनिए।
हे बघा, असं कट करायचं आणि डोक्याचा भाग असतो तो घ्यायचा. हे असं, हे बघा. हे बघा, खूप आपले काढून झालेले आहेत मस्तपैकी. आता बनवून दाखवते तुम्हाला कसे टाकणार आहे. कांदा कांदा थोडा लालसर होऊन द्यायचा, चांगला भाजून द्यायचा. आता कांदा मस्तपैकी भाजून झालेला आहे आणि त्याच्यात मी टाकते टोमॅटो. आता ह्याच्यामध्ये मी टाकते हळदी पावडर, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेते. आणि इकडे मी घेतलेला आहे बटाटा. बटाटा बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड करते. खुब्यांमध्ये बटाटा टाकला ना का थोडी भाजी पण वाढते आणि म्हणजे बटाटा चवीला पण चांगला वाटतो खुब्यांमध्ये. ते आता मी ह्याच्यामध्ये टाकते. असं हे अशा पद्धतीने मस्त साफ मिक्स करून घेऊया. आणि आता मी टाकते चवीपुरतं मीठ. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.